अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया 24, सदैव तत्पर.
माध्यमांमुळे समाजव्यवस्था टिकून राहिली आहे. आजही प्रिंट मीडियाकडे विश्वासार्हता म्हणून पाहिले जाते. त्यामुळे AI सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञान युगात आव्हानांना सामोरे जात विश्वासार्हता जपण्याचे काम पत्रकारांनी करावे लागणार आहे, असे मत ज्येष्ठ उद्योजक आणि Kolhapur फर्स्टचे अध्यक्ष सुरेंद्र जैन यांनी व्यक्त केले. ते शिरोली इंडस्ट्रियल एरिया रिपोर्ट्स असोसिएशन सियाराच्या वतीने शिरोली औद्योगिक वसाहतीतील स्मॅक भवन येथे आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमामध्ये बोलत होते. प्रारंभी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष राजू पाटील, स्मॅक ITI अध्यक्ष प्रशांत शेळके व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड प्रमुख उपस्थित होते.
जैन म्हणाले, इंटरनेट आणि सोशल नेटवर्कच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात माहितीचा स्रोत निर्माण होत असल्यामुळे 40 वर्षे वयापर्यंतचा तरुण वर्ग प्रिंट मीडियापासून अलिप्त होत आहे. पण विश्वासार्हता म्हणून आजही प्रिंट मीडियावर उपलब्ध राहावे लागते, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. त्यामुळे पत्रकारांनी आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवून समाजातील अप्रवृत्तीविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. राजू पाटील म्हणाले, शासकीय यंत्रणेवर माध्यमांनी आपली वचक निर्माण केली आहे. उद्योगाला येणाऱ्या अडचणीविरुद्ध पत्रकारांनी वेळोवेळी आवाज उठवला पाहिजे आहे. त्यामुळे Kolhapur च्या उद्योगवाढीमध्ये पत्रकारांचे योगदान महत्त्वाचे आहे. यावेळी स्मॅक ITIचे चेअरमॅन प्रशांत शेळके, उद्योजक अजिंक्य तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सियाराचे अध्यक्ष सुरेश पाटील, विश्वास चरणकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माध्यम प्रतिनिधी सुनील कांबळे, अभिजित कुलकर्णी, उपाध्यक्ष दीपक ऐतवडे, सतीश पाटील, हरिबुवा, संदीप कांबळे, विद्याधर कांबळे, धनंजय पाटील आदी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.